आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
मिरज येथील प्रख्यात ऑर्थोपेडिक डॉक्टर सुधीरभाई प्रेमलाल शहा यांचे हृदयविकाराने निधन झाले. ते त्र्याहत्तर वर्ष वयाचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा परिवार आहे. डॉक्टर सुधीर शहा गेली त्रेचाळीस वर्ष वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. प्रख्यात ऑर्थोपेडिक डॉक्टर अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या पार्थिवावर दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता मिरजेतील कृष्णा घाट स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. डॉक्टर सुधीर शहा यांचे सर्वच क्षेत्रातील लोकांशी जिव्हाळ्याचे संबंध होते. डॉक्टर सुधीर शहा यांच्या जाण्याने मिरज परिसरावर शोककळा पसरली आहे. आर पी I Ashok Kamble गट आणि ॲम्ब्युलन्स संघटनेचे शब्बीर जुवेलकर यांच्या वतीने डॉक्टर सुधीर शहा यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.